हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Femur. Femurचा मराठीत अर्थ जाड हाड, उरुअस्थी, उर्विका, मांडीचे हाड किंवा जंघास्थी होत आहे. Femurला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, I broke my femur. दुसरा वाक्य आहे, I am afraid your femur is broken. तिसरा वाक्य आहे, The X-ray shows a fracture of your left femur. चौथा वाक्य आहे, The hip and femur bones were fused together and no movement was possible at that joint.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.